गेल्या 24 तासात 14 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली. ठाण्यात कोरोनाचे एकूण 86 रुग्ण आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कोरोनाचे 2 रुग्ण दाखल झालेत. 4 कोरोना रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहे. आतापर्यंत 2 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. ठाण्यामध्ये कोरोनाचे नवे 16 रुग्ण आढळलेत. तर घाबरू नका, काळजी घ्या असं आवाहन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत त्या पार्श्वभूमीवर केलंय.
गव्हर्नमेंटनं सांगितलं की सौम्य लक्षणं आहेत, त्यामुळं पहिल्यांदा आपण लोकांना पॅनिक करू देऊ नका, लोकांना अतिशय निवांतपणाने त्यांचं काम करू द्या. ही सूचना सेंट्रल गव्हर्नमेंटनं आम्हालाही दिली आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आहे की पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही. फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण योग्य त्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण अशा पद्धतीचं आपलं कामकाज करा. लपवायची गरज अजिबातच नाही, लपवायची गरज नाही आणि वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगण्याची मात्र गरज आहे.